Oh my God, एवढी सगळी शॉपिंग केली मी, shit. Hi all and welcome back to our YouTube channel. So जसं की मी तुम्हाला लास्ट व्हिडिओमध्ये बोलली होती की नेक्स्ट व्लॉगमध्ये मी तुमच्यासोबत सगळी ही स्ट्रीट शॉपिंग शेअर करणार आहे. सो हा आहे आपला बांद्रा हॉलचा video. So without wasting time let get started. So चला तर आता सुरुवात करूया आपला बांद्रा हॉलसाठी. सो फर्स्ट आपण स्टार्ट करतो आहे ह्या लिनन पॅन्टपासून. सो खूप डे डेज झाले मला ही पॅन्ट घ्यायची होती. सो तुम्ही ह्याचा कलर बघू शकता, ब्राऊन कलर आहे, लाईट ब्राऊन कलर आहे. सो ह्याला इथे नॉट्स आहेत आणि दोन्ही साईडला असे पॉकेटसुद्धा आहेत. सो ही एकदम अफोर्डेबल प्राईजमध्ये खूप छान क्वालिटी मला मिळालेली आहे आणि ह्याची प्राईससुद्धा मी खाली मेन्शन करेल. सो नेक्स्ट आहे ही ट्रॅक पॅन्ट. सो ही मी माझ्या ट्रिपसाठी घेतलेली आहे कारण मला दोन दिवसाची त्यामध्ये ट्रॅव्हलिंग आहे. तर तुम्ही ही पॅन्ट बघू शकता, क्वालिटी खूप छान आहे, कलरसुद्धा खूप छान आहे. ह्याची प्राईससुद्धा आहे टू एटी. सो ह्याचा मी फोटोसुद्धा बाजूला पॉपअप करेल की ही पॅन्ट कशी दिसते. सो नेक्स्ट आहे ही डेनिम जीन्स. सो हिचा कलर तुम्ही बघू शकता, लाईट ब्ल्यूमध्ये आहे. साईडला दोन पॉकेटसुद्धा आहे आणि हिला इलॅस्टिक आहे, त्यामुळे ही एकदम कम्फर्टेबलसुद्धा आहे आणि अफोर्डेबल प्राईजमध्ये आहे. मी ही थ्री हंड्रेडला घेतलेली आहे. सो नेक्स्ट आहे हा डेनिम स्कर्ट. सो हा नीजपर्यंत स्कर्ट आहे, तुम्ही बघू शकता. सो बघू शकता डेनिम स्कर्ट हा नीजपर्यंत आहे आणि ह्याची प्राईस आहे फाय हंड्रेड. सो गाईज ह्याची एक रुपयेसुद्धा त्यांनी कमी केलेला नाही आहे आणि हा मी घेतलेला आहे लिंकिंग रोडवरून. सो गाईज आता आपण tops बघूया. दोन क्रोशेट tops घेतलेले आहे. सो एक आहे बेबी पिंक कलरमध्ये आणि एक ग्रीन कलरमध्ये. सो फर्स्ट आहे हा ग्रीन कलरमध्ये, एकदम क्यूट कोरियन टॉप आहे. सो बाजूला मी इथे फोटोसुद्धा पॉपअप करेल आणि खाली ह्याची प्राईससुद्धा मेन्शन करेल. सो तुम्ही जाऊन चेक करू शकता. सो नेक्स्ट आहे हा पिंक कलरमध्ये. सो तुम्ही बघू शकता एकदम क्यूट आहे हा पण, सीवलेस आहे आणि एकदम क्यूट आहे बेबी पिंक कलरमध्ये. सो ह्याचीसुद्धा मी प्राईस खाली मेन्शन करेल. सो गाईज नेक्स्ट आहे this winter special sweat shirts. So first आहे हा कॉफी कलरमध्ये स्वेट शर्ट, एकदम क्यूट आहे आणि अफोर्डेबल प्राईस आहे आणि क्वालिटीसुद्धा ह्याची खूप छान आहे. So next is this pink colour sweat shirt. So you can see ह्याचा कलर पण खूप क्यूट आहे. हा पण मी टू हंड्रेडला घेतलेला आहे. सो नेक्स्ट आहे this normal tops. So first आहे हा हा आहे अबोली कलरमध्ये, तुम्ही बघू शकता अबोली कलर अँड व्हाईट आहे. सो हा सुद्धा कोरियन टॉप आहे, हा सुद्धा मी टू हंड्रेडला घेतला आहे. So next is this top. So तुम्ही हा पण बघू शकता, एकदम क्यूट टॉप आहे. स्काय ब्लू कलरमध्ये हा मी टॉप घेतलेला आहे आणि ह्याचासुद्धा फोटो मी साईडला पॉपअप करेन. सो नेक्स्ट आहे दिस रेड कलरमध्ये टॉप आणि हा टॉप तुम्ही बघू शकता. हा टॉप तुम्ही ऑफिससाठी सुद्धा वेअर करू शकता. फॉर्मल पॅन्टवरती हा टॉप एकदम क्यूट दिसतो, खूप छान दिसतो.
सो नेक्स्ट आहे दिस ब्लॅक कलरमध्ये शर्ट्स आणि की तुम्ही ह्याचे स्लीव्स बघू शकता, एकदम फ्लॉवर टाईप आहे, एकदम क्यूट आहेत. सो ह्याचासुद्धा फोटो मी साईडला पॉपअप करेल की हा टॉप घातल्यानंतर किती क्यूट दिसतोय. So that's it for today's video. हेच तुम्हाला tops कसे वाटले किंवा स्कर्ट वगैरे कसं वाटले हे मला कमेंटमध्ये नक्की सांगा. भेटूया नेक्स्ट व्लॉगमध्ये. Bye bye.